Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. संपत्ती इच्छापत्र करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सतिश गोरडे यांनी पिंपरी येथे बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी केली. महात्मा फुले महाविद्यालय RQAC आणि दर्द से हमदर्द तक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्राध्यापक प्रबोधिनी उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट सतिश गोरडे बोलत होते. प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ॲडव्होकेट सतिश गोरडे पुढे म्हणाले की आजच्या धकाधकीच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात जग जवळ येत आहे, मात्र नात्यांमध्ये दुरावा निर्माण होण्याचे प्रमाण लक्षवेधी झाले आहे. भाऊ, बहीण, वडील, मुलगा अशा विविध नात्यांमध्ये संपत्तीच्या वाटणीवर वाद निर्माण होऊन न्यायालयात दावे दाखल होण्याचे प्रमाण सतत वाढत आहे. यामुळे हे वाद टाळून आपले व आपल्या वारसदारांचे जीवन सुखकर करायचे असल्यास संपत्ती इच्छापत्र करणे ही काळाची गरज आहे. महाविद्यालय विकास समिती सदस्य बाळासाहेब वाघेरे यांनी संपत्ती इच्छापत्र या विषयावर महाराष्ट्रभर ॲडव्होकेट सतिश गोरडे हे विविध ठिकाणी व्याख्याने देऊन समाज प्रबोधन करीत आहेत. सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी या प्रबोधनातून मोठी मदत होणार आहे, असे मत व्यक्त केले. प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले यांनी अध्यक्ष मनोगतातून आजच्या धावपळीच्या युगात मानवी जीवनात अनेक अनपेक्षित घटना घडत आहेत. महापूर, भूकंप यांसारख्या नैसर्गिक आपत्तीही मानवी जीवनाला धोका प्राप्त होत आहेत. यामुळे इच्छापत्र सर्वांनी करावे, असे आवाहन केले. कार्यक्रमात वाणिज्य विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुहास निंबाळकर, कला शाखेच्या उपप्राचार्य डॉक्टर कामायनी सुर्वे, विज्ञान शाखेच्या उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर संगीता हिवळे, पर्यवेक्षक प्राध्यापक रुपाली जाधव, ॲडव्होकेट सुहास पडवळ, ॲडव्होकेट राजेश पुणेकर, ॲडव्होकेट आशिष गोरडे, प्राध्यापक प्रबोधिनी चेअरमन प्राध्यापक भाऊसाहेब सांगळे, IQACचे समन्वयक डॉक्टर निळकंठ डहाळे यांची उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर वैशाली खेडकर यांनी सूत्रसंचालन केले. ग्रंथपाल डॉक्टर तृप्ती आंब्रे यांनी आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.